काय किती गरम व्हायला लागलाय. अरे आज लय गरम होतंय. मस्त आता थंड पितं जरा, गरम होते लय. अरे हा. हा.
पिऊन ठेवा खाली.
हा हा हा. मस्त. हा काय मस्त. हा हा थंड. हा हा काय मस्त थंड. हा हा. मी पण इंस्टा वगैरे बघतो, समजलं ना? देणार नाही तुला मी, जा.
अरे वा, पाच हजारला सहा साड्या. वाव, जॅकपॉट. हो बघा ना, पाच हजारला सहा साड्या, ते पण माझे फेवरेट कलर. चला ना, काढून द्या ना.
अरे इथे वीस खायला पैसे नाही, पाच हजारला सहा साड्या.
वाव, किती छान आहे कानातले झुमके, फक्त दोन हजारला. अहो ऐकले काय? हे बघा ना, हे झुमके बघा ना किती छान आहे, फक्त दोन हजारला आहे. द्या ना प्लीज मला दोन हजार द्या ना.
अरे ईश खायला इकडे पैसे नाही आणि द्या ना द्या ना द्या ना काय. ए सुषमा, एक ग्लास पाणी दे.
हे घ्या. अहो ऐका ना, आज मार्केटला गेलेली मी, तिकडे ना बांगड्यांचं मस्त आहे मस्त कलेक्शन आलं, फक्त पाचशे रुपयाला. फक्त द्या ना पाचशे रुपये द्या ना मला.
अरे इथं वीस खायला पैसे नाही आणि पाचशे रुपये द्या, कधी हे द्या ते द्या, काय आहे? हे?
विष खायला पैसे नव्हता ना.
माझा थांबला, मी इथे अन तो तिथे, हा खेळ आता.